नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण शहाजी पाटील भोसले यांच्या एच एफ गाईच्या दावणीवर आला होता आणि त्यांच्याकडून आज गाईचे रेट जाणून घेणार आहोत. पाटील, काय होईल या गाईचं?
इथं एकवीस.
एक लाख वीस हजार. दुधाचं काय राहील?
दूध वीस प्लस.
हा, या गाईचं
जगायचं एकतीस.
काय होईल?
त्यांचं एक दहा, एक पंधरा, एकवीस असं.
मित्रांनो, साधारण लाखाच्या पुढेच्या गाई उपलब्ध आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर पाटलांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीचे गाई खरेदी करा. आज आपण काष्टी बाजारात आहोत आणि काष्टी बाजारातील सध्याचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजारातील बाजारभाव जाणून घ्या. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. अनेक राज्यातून शेतकरी या बाजारात खरेदीसाठी येतात, तसेच व्यापारी. पाहताय, अशा पद्धतीचे काही लाखाच्या आसपास सरासरी रेट आहेत. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू. पाचपुते पाटील यांच्या गायी आहेत.
हाय.
आपण जर अशा पद्धतीच्या गायी खरेदी करायच्या असतील तर दर जाणून घेऊ. मालक, आजचे दर काय आहेत?
बोला की. आजचे जर चांगले आहेत दर.
तरी
एकवीस एक पंचवीसचे गावताली.
म्हणजे अशा पद्धतीचे गाई खरेदी करायची असेल तर एक लाख दहा, एक लाख वीस हजारापर्यंत गाय मिळेल.
हा, मिळते, मिळेल ना.
काय राहील दुधाचं?
दूध देईन ना पंचवीस दोन.
पंचेचाळीस पन्नास लिटर दूध.
हा, दोन.
असं होय. दुधाची काय गॅरंटी राहील म्हणले?
बा
आज जेवढं निघतं, आज त्याला चाळीस लिटर निघते.
आज एका गाईला
वीस लिटर, वीस लिटर, वीस एकवीस.
एका गायला वीस एकवीस लिटर.
पाहताय मित्रांनो, असे एका गाईला वीस एकवीस लिटर दूध निघते. तुम्हाला जर गाई खरेदी करायची असेल तर मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता ना अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हे आपले चॅनलचे नवीन सबस्क्रायबर आहेत, आज काष्टी बाजारात फिरायला आलेत. मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की व्यापाऱ्यांच्या तसेच शेतकऱ्यांच्या गाय दाखवतात, तर रेट जाणून घेण्यासाठी तुम्ही हे व्यापाऱ्यांचे रेट जाणून घेतले आपण आता. म्हणजे तुम्हाला जर गाई विक्री किंवा खरेदी करायची असतील तर या बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. अशा पद्धतीच्या गाई या बाजारात खूप जास्त संख्येने उपलब्ध आहेत. काय सांगितलं त्यांचं? काय सांगितली किंमत?
सांगायला दुईचे अडीच लाख रुपये.
दोन्हीचे अडीच लाख रुपये, सव्वा लाखांनी.
ही दोन दाती, ही चार दाती.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या कालवडी खरेदी करायच्या असतील तर का
वीस प्लस दूध देणार आहे कारोडीत, वीस प्लस.
वीसच्या पुढे गॅरंटी देत आहे.
हो.
मित्रांनो, अशा पद्धतीच्या कालवडी खरेदी करा. नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण गणेश शेठ पाचे यांच्या दावणीवर आलो आहोत आणि काष्टी बाजारात आहोत. जर आपणास अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असतील तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगितलं हिचं?
इथे सांगायला एकदा आहे.
एक लाख दहा हजार.
हा, दुधाचं वीस बावीस लिटर.
दुधाचं काय राहील? वीस बावीस लिटर राहील.
हा,
हा, यांचं काय सांगितलं?
ते जोड आहे सांगायला दोन लाख रुपये त्यांची. दोन लाख रुपये.
सांगायला दोन लाख रुपये. यावरात बसल्या कमी होईल.
चार चार जाती हा शंभर टक्के कमी. कारोडी तसेच आहेत, चमक बिमक जाती बुतीच्या कारोडी.
दुधाचं काय होईल यांचं? पहिलं दिस
आता पहिल्या रूमची नाही ना गॅरंटी देत, पण अठरा वीस लिटर जास्त काय आहेत सरासरी दिवस.
हा सरासरी देऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला अशा गाई काही हा यांचं काय होईल?
ह्या काय भाज्या काय आहेत या दाखवा. या दुई काय आहेत वीस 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 प्लस काय आहेत गॅरंटी देत आहे फुल.
वीसच्या पुढे गॅरंटी देत आहे फुल. पाहता मित्रांनो, बादव्या गायांची गॅरंटी देतात.
भाज्या गायची गॅरंटी देऊ शकतो, पहिल्या रोजच्या अंगाची साडाची गॅरंटी देऊ शकतो,
हा, तर दुसऱ्या किंवा तिसऱ्या येताची गाय असेल तर तिची दुधाची पूर्णपणे गॅरंटी देऊ शकता.
शंभर टक्के गॅरंटी देऊ आपण. ती दूधच काढेल घेताना तशी.
रेट काय होईल त्यांचा?
आता तुम्ही ही घेतली एक लाखाच्या पुढे बसन, ती घेतली लाखात कमी बसन.
हा, म्हणजे अशाच पद्धतीच्या गाई कोणत्या कोणत्या बाजारात विक्रीला आणता तुम्ही?
असं घोडेगाव, लोणी, काष्टी.
आता हीच गाय लोणी बाजारात घ्यायची असेल तर किती देताल?
लोणी गाव मार्केट थोडं जास्त आहे साऱ्या साऱ्या बाजारपेक्षा.
जास्त आहे का आता? म्हणजे काष्टीपेक्षा रेट वाढलेत आता.
ते साऱ्यापेक्षा मोठं मार्केट आहे, ते रेट जादा येतं, गिऱ्हाईक जास्त येतं,
हा मित्रांनो, गिराईक जास्त असेल तर रेट सुद्धा वाढले जातात आणि काष्टी बाजारातील आजचे रेट हे पडलेले आहेत.
रे रेट सुद्धा वाढते.
बरोबर आहे. आता हीच एक लाख वीस हजाराला गेल्या महिन्यात विकत होती गाय, म्हणजे पंधरा दिवसापूर्वी.
हो, पडलेले. हा, विकत होते आजी आजी लाख रुपयाला विकू राहिली,
आज हे लाखाला म्हणजे वीस हजारांनी काष्टी बाजार हे पडलेले आहेत.
पडलेला आहे.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील यांना कॉन्टॅक्ट करू शकता. हे अनेक बाजारामध्ये असतात, म्हणजे लोणी, घोडेगाव, काष्टी अशा बाजारामध्ये हे उपलब्ध असतात.
दोन कराड हे दोन कार
तर अशा गाई खरेदी करायच्या असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा.
हे दोन दोन दाती कराडी पहिले
हा, यांचं काय होईल?
यांचं दोन लाख रुपयाला जोडा होईल.
तर तुम्हाला या गाई खरेदी करायची असेल तर नव्वद पंच्याण्णव हजारापर्यंत सरासरी यावर होऊ शकतो. गण मित्रांनो, लोणीपेक्षाही खूप स्वस्त बाजार झालाय काष्टीचा आज. तुम्ही कोणत्या कोणत्या बाजारात असताय?
घोडेगाव, लोणी, काष्टी.
आणि घोडेगावात जर गाय घ्यायची असेल तर काय रेट लागेल अशा गायांचा?
घोडेगाव पण सेम रेट, काष्टी घोडेगाव same rate, same rate होईल.
काष्टी आणि Ghodegaon same रेटमध्ये आहे.
लोणी तर तुम्हाला फक्त माग गाय बसतात.
मित्रांनो, काष्टी बाजार हा लोणी बाजारापेक्षा वीस हजारांनी उतरलेला आहे. तुम्हाला जर गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता.
उठू का?
हा, काय सांगितलं मालकीचं?
ही दिली आहे शेट, ही दिली आहे एक पंधरा.
कितीला? एक लाख पंधरा हजाराला.
हा,
पाहताय मित्रांनो, ही गाय आता एक लाख पंधरा हजाराला गेली. अशाच पद्धतीची तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर काष्टी बाजार रेट उतरलेली आहेत, म्हणजेच लोणी बाजारापेक्षा वीस हजारांनी गाय स्वस्त झाली काष्टी बाजारात आज. आपणास अशा पद्धतीची गाय खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता. सांगा काय सांगितलं हिचं मामा?
हिचं का ती सांगी एक चाळीस.
हिचं एक लाख चाळीस हजार.
हा.
यावरच बसल्या कमी होईल.
हा होईल कमी जास्त ते नाही, एक लाखात नाही, पुढे चालावं लागेल लाखाच्या पुढं.
एक लाखात मग लाखाच्या वर चालावं लागन.
हा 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 सुतीभर.
किती सुट्टीने? मग मित्रांनो सव्वा लाखाला गाई म्हणतात फायनल.
हम्म.
आहे.
तुम्हाला खरेदी करायचं असेल तर उपलब्ध होऊन जाईल. हिचं काय सांगितलं मामा?
हिची सांगली एक पस्तीस.
एक यावरात बसल्या.
पस्तीस. होईल मागं पुढं होतंय.
आणि हीच गाय लोणीत घ्यायची असेल तर कितीला मिळेल?
भेटती तेवढ्यालाच भेटत ती.
हा, दहा वीस हजारांनी फरक असेल ना राव.
हा नाही ना, तिथे उलट मागे लोणी.
माग आहे लोणीला.
हा लोणी मागे, लोणी मागे.
हा, पुढला बाजार पुढल्या गायचं
ती एक नव्वदला कुठे ती आहे नव्वद.
एक. दुधाचं काय राहील?
दूध त्याला चोवीस लिटर सांगितले, चोवीस पंचवीस.
चोवीस लिटरची गॅरंटी.
हा हा.
मित्रांनो तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. हा, पलीकडल्या गायचं
पलीकडे सांगितले पंच्याण्णव हजार.
हा पंच्याण्णव हजारात.
पंच्याण्णव. हम्म.
किती वेताची आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
दूध किती येईल?
तुम्ही त्याला अठरा वीस अठरा वीस.
अठ्ठावीस लिटर दूध येईल. अठरा ते वीस. पुढली
ती सांगितली एक पस्तीस.
एक लाख पस्तीस.
पस्तीस हजार. तिचे सांगितले एक लाख पंचवीस हजार.
मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीचे गाई खरेदी करा. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन. कोणत्या गावाून आले मालक?
मला नाही माहित.
रांजणगाव सांडस. मित्रांनो आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत आणि आज गा बाजारामध्ये गाय पाहायला आल्यात तर सारंग शेट यांच्या दावणीला आपले मित्र आहेत.
आला आला असेल.
आपला चॅनल माना पाहणारा माणूस कधीच फसत नाही.
खरं.
मामा त्या दोन गायच्या किमती सांगा.
हा कोणती
काय सांगितलं यांचं?
हिचे काय एक लाख पाच हजार सांगितले पांढरी.
एक लाख पाच हजार. दुधाचं काय राहील?
दूध आहे तिला बावीस तीस लिटर दूध आहे.
बावीस तेवीस लिटर दुधाची गॅरंटी देत आहे. मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
गोरवा गोरवाडी आलेली
हिच
ती यायला झालेली.
काय सांगितलं तिचं?
तिचे सांगितले एक पाच सांगितले.
एक लाख पाच हजार. या वरात बसल्यावर कमी होईल.
हा होईल मागं पुढे होते, हो बरं इकडे हो बरं तिकडे होते साहेब.
मित्रांनो तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर गाई उपलब्ध आहेत. मित्रांनो खरेदी करायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीचे गाई खरेदी करा. मित्रांनो तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत.
थांबा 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 थांबा. सहा ते सहा आहे का?
पाहताय मित्रांनो अशा वीस लिटर पर्यंत दूध देणाऱ्या गाई खरेदी करायच्या असतील काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आज आपण या व्यापाऱ्यांचे गाय दाखवलेत, तसेच शेतकऱ्यांचे सुद्धा गाय आज दाखवणार आहोत. काय सांगितलं या गायचं?
याचे पंच्याहत्तर सांगितले,
पंच्याहत्तर सांगितलं. यावरच बसल्यावर कमी होईल.
कमी होईल ना.
काय आहे खाली?
गोर आहे काय?
बरं आहे का? फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस सोळा त्रेसष्ट झिरो चार.
मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीच्या छोटे छोटी गाई आणि मोठ्यात मोठी गाई खरेदी करायची असेल दहा लिटर पासून ते चाळीस लिटर पर्यंत तर यांच्याकडे उपलब्ध आहे.
ही एक गाई
हिचं काय सांगितलं?
नव्वद सांगितले,
नव्वद सांगितलं. यावरच बसल्यावर कमी होईल.
कमी होईल ना.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर उपलब्ध आहेत. गाभण आहेत का?
हा, यायला आहे आता ती तिन्ही बी.
यायलेत का? यांचं काय होईल?
लाख सांगत येत, मागं पुढं करून देऊन टाक.
एक लाख रुपये सांगताय, पण व्यवहारात होतील, कमी होतील किमती.
कमी होत.
तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस सोळा त्रेसष्ट झिरो चार.
हम्म ओके. नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनल स्वागत करत आहे मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण आबांच्या दावणीवर आलो आहोत, म्हणजेच काष्टी बाजारात आहोत आणि काष्टी बाजारातील प्रसिद्ध दावण काळे आबांचे दावण यांच्या दावणीवर आहोत आणि गायचे रेट सध्याचे जाणून घेणार आहोत.
हा, माझ्याकडे दे गाय. हे गाय दे माझ्याकडे. तोंडावर हाणणार ना तुला खटफटका लावीन घरामध्ये नेऊन. वाडा पलीकडे वाडा.
नाही, आबांच्या गायी आहेत आणि आपण जर खरेदी करायच्या असतील तर बाजारात उपलब्ध आहेत. टॉप क्वालिटीच्या गायी असतात. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. वीस लिटरच्या पुढे दूध देणारे गाई खरेदी करायची असेल आबांकडे उपलब्ध असते. आबा,
तर त्याचा
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात आलेले आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
धरणं गाय पुढे नको नेऊन देऊ.
मित्रांनो, आज आपण काष्टी आबांच्या दावणीला आलो आहोत आणि आबा, आजचे दर कसे आहेत सांगा.
हा, आता आजचे दर माल बघून आहेत बरं का साहेब.
तरी पण
अं, तसं साधारण नव्वद हजारापासून चालू होते ते दीड लाखापर्यंत मार्केट चालू आहे चांगल्या गायला.
म्हणजे दूध देणारे गाई खरेदी करायची असेल, वेळेला आलेली आहेत.
वीस प्लसची गाय जर खरेदी करायची असेल तर आणखी त्यांना एक पस्तीस एक चाळीसच लागतात. आणि
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाई खरेदी करायची असेल तर आबांचा नंबर देतो. आबा, नंबर सांगा.
नंबर नव्याण्णव साठ एकोणचाळीस छत्तीस एक्केचाळीस.
तुमच्याकडे किती आहेत आता विकायला?
आता आपल्याकडे इथं समोर दिसतात ना ह्या पाच आणि तेव्हा तिथं दोन आहेत, सात गाय आहेत टोटल.
मित्रांनो, तुम्हाला वीस लिटरच्या पुढे दूध देणारे गाई खरेदी करायची असेल तर आबांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता. आबांनी फक्त गाई दावणीवरून सोडले की प्रेक्षकांची संख्या वाढत चालती गाई पाहण्यासाठी. अशा पद्धतीचे शेतकरी आबांच्या दावणीवर आलेले आहेत आणि तुम्हाला या अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर शनिवारी बाजारात या, आबांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीचे गाई खरेदी करा.
थांबा थांब थांब दोन मिनिट.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील या ना,
तुम्ही दोन आहेत ना ते गाय फिरवा, एक एक फिरव, जाऊ दे, एक एक फिरवा,
या ना. मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध आहेत.
जाऊ दे. कडाला घ्यायची राजाला म्हणाव. ए वळव दोन गाय धर,
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
एक दे माझ्याकडे. ए बाहेर धरायची होती बरं धर. आण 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 आण.
मित्रांनो.